त्यांचं आज या ठिकाणी उद्घाटन आज या ठिकाणी पार पडत आहे. आज या पाच कामांच्या रस्त्यांच्या कामांच्या वरती जवळजवळ सव्वा कोटी रुपये या ठिकाणी निधी उपलब्ध झालेला आहे. आज त्या ठिकाणी कामाची सुरुवातही या ठिकाणी झालेली आहे. कराड शहराच्या या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष आज एक सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आज खाली वॉटर वर्क्समध्ये सुद्धा या ठिकाणी तीन हॉलची या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याबरोबर शहरामध्ये जिथं जिथं बंदिस्त गटर असतील, रस्ते असतील, हे सर्व अतिशय तातडीनं आणि संपूर्ण शहरामध्ये या ठिकाणी हे कामं चालू झालेली आहेत. आता अजूनही या पंचवीस सव्वीसचा डीपीडीसीचा निधी या ठिकाणी आपल्याला प्राप्त होते. त्यामध्ये वाढीव भागामध्ये असतील, जुन्या गावामध्ये असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने रस्त्यांचे सुद्धा आणि बंदिस्त गटर प्रामुख्याने कराड शहरामध्ये एक नवीन एक संकल्पना आली आहे की बंदिस्त गटरची. इथून पुढं जिथं रस्ता होईल तिथं बंदिस्त गटर करण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं आज हे कामं चालू झालेले आहेत आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे रस्त्यांचं भूमिपूजन पार पडले आणि लवकरात लवकर कराड शहराच्या नागरिकांसाठी अतिशय चांगले दर्जेदार रस्ते व बंदिस्त गटर या ठिकाणी येत आहेत. ओके.
बोला सर. आजचा तसा हा योग अतिशय पुण्यवान असाच मी म्हणेन, कारण या परिसराच्या बाबतीमध्ये जर बारकाईनं पाहिलं तर याच्याकडं लक्ष हे आज बघताना खूप आनंद वाटत आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, तशाच पद्धतीने त्यांना साथ देणारे शंभूराज देसाई आणि यांच्या पाठीबरोबर आपल्या कराड नगरीचा विकास जास्तीत जास्त प्रमाणात कसा करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी माननीय माजी नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी ज्या मोठ्या धैर्यानं आणि सचोटीनं प्रयत्न चालवलेले आहेत त्या दृष्टीनं पाहता मी आता म्हटल्याप्रमाणे या परिसराच्या बाबतीमध्ये त्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि या परिसराचा कायापालट करण्याचं ध्येय त्यांनी समोर ठेवलेलं आहे आणि हे पाहून या ठिकाणी मला अतिशय आनंद झालेला आहे. तशाच पद्धतीनं माननीय राजेंद्र यादव साहेब यांनी ज्या पद्धतीनं कार्यकुशलता या कार्यक्रमामध्ये दाखवलेली आहे तसेच आपल्या कार्यामध्ये कराड नगरीच्या विकासासाठी जे दाखवलेले आहे ते अप्रतिम अशा स्वरूपाचे आहे. कोणतीही नैसर्गिक संकट असो, येणारी संकटे असो किंवा धार्मिक कार्यक्रमाचे असो किंवा सामाजिक कार्य असो, या ठिकाणी आपलेपणाने त्यांनी जो कार्य साध्य केलेलं करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, तो अतिशय अतुलनीय अशा स्वरूपाचा आहे. आणि त्याच पद्धतीने शुक्रवार पेठेतील या मारुती मंदिर आणि महादेव महाश्री महादेव मंदिराच्या परिसराचा कायापलट त्यांनी करण्यासाठी जे योगदान दिलेलं आहे ते अतिशय प्रशंसनीय अशा स्वरूपाचं आहे. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी जमलेले सगळे कार्यकर्ते तसंच मान्यवर यांचं या ठिकाणी मी स्वागत करून या परिसराला हातभार लावत आहेत, याबद्दल धन्यवाद सर्वांना मी देत आहोत. नमस्कार.